तुमचं नाव?
पूर्ण विशाल ईश्वर कांबळे.
विशाल ईश्वरा कांबळे. बर, हे बघा विशाल, तुम्हाला कुठलं कुठलं व्यसन आहे?
मला दारू आणि मावा.
दारू पिता आणि मावा खाता.
हो. हो.
बर, रोज किती दारू पिता तुम्ही?
रोजचे म्हणजे दीड क्वार्टर होते, दोन दीड दोन दीड दोन होते.
दीड दोन दीड दोन क्वार्टर पिता. बर, आणि मावा रोज किती खाता?
मावा रोजचे तीन.
तीन खाता. बर बर बर. तर बघा, दारू पिल्याने आणि मावा खाल्ल्याने शरीर शरीराचं नुकसान होतं.
शरीर शरीराचं नुकसान होतं.
हा, तर आता आम्ही तुम्हाला हा व्यसनमुक्तीचा स्प्रे मारला.
हो.
या स्प्रेचं नाव आहे अल निको. अल म्हणजे अल्कोहोल आणि निको म्हणजे निकोटीन. काय तर अल्कोहोल आणि निकोटीनची चव बदलून टाकतं. हा गालावर मारण्याचा स्प्रे आहे आणि हा पोटावर मारण्याचा स्प्रे आहे. आम्ही आता तुम्हाला गालावरचा स्प्रे मारला, पोटावरचा स्प्रे मारला.
हो.
त्यानंतर अर्धा तास झाला. अर्ध्या तासानंतर तुम्ही काय खाल्ला आता?
मावा खाल्लो.
मावा खाल्ला. मावा खाल्ल्यानंतर तुम्हाला आता मावा माव्याची चव कशी लागते?
मावा खाल्ल्यासारखं वाटेल, म्हणजे काय असं स्वतः खाल्लं म्हणजे मावा खाल्ल्यासारखं काय वाटेल झालं, म्हणजे पत्ती जे लागत होते त्याने ते काय लागणार झालं आणि सगळं असं मातीसारखं लागत
जरा मोठ्यानं. हा बर. आणि माती खाल्ल्यासारखं लागतं तुम्हाला. ठीक आहे, व्हेरी गुड. मग अशी जर माती खाल्ल्यासारखं लागत असेल तर तुम्हाला मावा पुन्हा खाऊ वाटेल का?
नाहीच की, मग ते व्यर्थ जाणार, पैसे पण व्यर्थ जाणार.
पैसे व्यर्थ जाणार तुमचे, तुमचे पैसे वाचणार.
हो. वाचणार.
तुम्ही आतापासून दारू प्यायचं बंद करा, मावा खायचं बंद करा.
हो. हो, शंभर टक्के.
त्यामुळे तुमचा रोजचा खर्च वाचेल, आठवड्याचा खर्च वाचेल, महिन्याचा खर्च वाचेल.
आता मला आता
किती?
आता जस्टच मी आता आता स्प्रे आता म्हणजे हे घेतलं, ट्रायल घेतली त्याची, तर मला आता लगेच मला जाणवलं बंद, रिझल्ट लगेच मिळाला.
हा हा तुम्हाला त्याचा रिझल्ट लगेच मिळाला. बर बर बर. हा करा बोजर आता.
हा,
हा बंद करा. मग आता परत तुम्हाला मावा खावा असं वाटेल का?
नाही वाटणार, शंभर टक्के.
नाही वाटणार, शंभर टक्के. मग प्रतिज्ञा करा, आजपासून मी दारू मावा असलं व्यसन काही करणार नाही,
आजपासून मी दारू मावा काही व्यसन करणार नाही.
करणार नाही. मी माझं आरोग्य चांगलं ठेवेन आणि मी माझ्या कुटुंबाकडे पूर्ण लक्ष देईन, लक्ष देईन.
मी आरोग्य मी चांगले ठेवेन माझं, पूर्ण माझ्या कुटुंबावर लक्ष देईन.
माझ्या सर्व देवांना साक्षी ठेवून
मी माझ्या सर्व देवांना साक्षी ठेवून
आजपासून प्रतिज्ञा करतो की मी दारू पिणार नाही आणि मावा खाणार नाही.
आजपासून प्रतिज्ञा करतो की मी दारू पिणार नाही आणि मावा खाणार नाही.
आजपासून मी दारू सोडली आणि मी मावाही सोडला.
आजपासून सोडली पूर्ण.
मी माझ्या बायका पोरांची शपथ घेऊन
मी बा पूर्ण फॅमिलीची शपथ घेऊन मी मी पूर्ण माझं काम कामावर लक्ष देईन,
शपथ घेऊन कामावर लक्ष देईन, कोणतीही नशा करणार नाही.
कोणतीही नशा करणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.